Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका नगर परिषदेची निवडणूक आहे आणि आपण स्वर्गीय लाजवंती भावनदास गॅरला या हायस्कूलमध्ये आहोत. थोड्याच वेळात निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार, प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होणार आहे आणि अतिशय चोख असा बंदोबस्त स्वतः जातीने लक्ष पवार साहेब, PI Pawar साहेब देत आहेत आणि योग्य त्या सूचना त्यांच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना त्यांनी दिलेल्या आहेत. मतदानाला सुरुवात होते आणि या ठिकाणी जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या मशीनची पूजा करण्यासाठी या ठिकाणी लोक आले आहेत आणि मतदानासाठी सुद्धा, कारण हे चाकरमानी लोक आहेत, काही लोकांना कामावरती जायचंय, त्यामुळे सकाळच्या पारी पहिलंच आपण मतदान करून शटर रेल्वे पकडायची त्यांना, त्यामुळे ते आलेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे पोलीस प्रशासन अतिशय चोख असा बंदोबस्त ठेवून आहे. या ठिकाणी ही निवडणूक प्रक्रिया अतिशय सोजवळ पद्धतीने आणि खेळीमेळीच्या वातावरणात पडावी, निर्भयपणे पार पडावी यासाठी या ठिकाणी सर्व पोलीस फोर्स, प्रशासकीय शासकीय अधिकारी या ठिकाणी काम करत आहेत. थोड्याच वेळामध्ये 7:30 वाजता प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईल आणि या ठिकाणी दौंड नगर परिषदेतर्फे मी मतदान केले असा सेल्फी वोटर पॉईंट केलेला आहे या ठिकाणी, जेणेकरून लोकशाही मजबूत होण्यासाठी हा पॉईंट केला आहे आणि खरंच आपला मतदानाचा हक्क बजवावा प्रत्येकाने. 100 मीटरवरती ही बाउंड्री केलेली आहे. या बाहेर सर्व मतदारांनी किंवा प्रतिनिधींनी याच्या बाहेर थांबायचंय. फक्त जे मतदाता आहेत, मतदार आहेत त्यांनीच फक्त आतमध्ये जायचंय, अशी सक्त वॉर्निंग देण्यात आली आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दौंड नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 6 मधील स्वर्गीय लाजवंती भावनदास गॅरेला हायस्कूलमध्ये प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली. प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली आणि या ठिकाणी मतदान केंद्र 2, खोली क्रमांक 2 मध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये आणि 7 मधील जे स्वर्गीय लाजवंती भावनदास गॅरेला हायस्कूलमध्ये मतदान प्रक्रिया प्रत्यक्षात सुरू झालेली आहे. अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि निर्भयपणे ही निवडणूक प्रक्रिया व्हावी म्हणून प्रत्येकच जण या ठिकाणी झटत आहे. देशात सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मधील स्वर्गीय लाजवंती भावनदास गॅरला या हायस्कूलमध्ये आपण आता ही मतदान केंद्रावरती आलो. या ठिकाणी चोख असा बंदोबस्त ठेवला आहे. स्वतः PI साहेब या ठिकाणी जातीने इथे लक्ष देत आहेत. पोलीस फोर्स आलेला आहे आणि अतिशय चोख असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे.
दौंड नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 4 मधील या ठिकाणी जे मतदान केंद्र आहे, त्यामधील नगराध्यक्ष पदाच्या दुर्गादेवी इंद्रजी जगदाळे प्रत्यक्ष या ठिकाणी म्हणजे अगदी मनावर घेतलेली ही निवडणूक आणि प्रत्यक्ष उभं राहून ते घेत आहेत. दौंड नगर परिषद election निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक 2025 या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6-7 ते जे स्वर्गीय लाजवंती भवनदास गॅरला हायस्कूलमध्ये EVM machine seal करण्याचं काम चालू आहे. सर्व शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय जे पोलिंग एजंट या ठिकाणी आहेत, त्याच्या समोर ही सील केली जाते. स्वर्गीय लाजवंती भवनदास गॅरला माध्यमिक व उच्च माध्यमिक कला विद्यालय या ठिकाणी मतदान केंद्र आहे. प्रत्यक्षात गोपाळ पवार जे PI आहेत दौंडचे, ते आपल्या सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष सूचना देत आहेत आणि त्यांच्या निवडणुकीवरती कमान ठेवलेली आहे. निवडणुकीला सुरुवात झालेल्या लोकांनी रांगा लावून मतदान करायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी शासन, प्रशासन, पोलीस बंदोबस्त अतिशय चोख पद्धतीने या ठिकाणी चाललेला आहे. सकाळीच लोकांनी आपल्या रांगा लावायला सुरुवात केली. प्रत्यक्ष उमेदवार आणि मतदार यांनी लगेच रांगा लावून आहे ना, ही प्रक्रिया अतिशय लगेचच सुरुवात झालेली आहे या निवडणुकीला.